नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
स्वराज्य शपथ भूमी श्री क्षेत्र रायरेश्वर या ठिकाणी शिवज्योत पोहोच करून गरुडझेप मोहिमेची सांगता करण्यात आली. माननीय श्री मारुती आबा गोळे यांच्या मार्गदर्शनाखाली आग्रा ते राजगड तसेच श्रीमान रायरेश्वर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राजगड ते रायरेश्वर असे पायी शिवज्योत मोहिमेचे आयोजन केले होते. रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या इतिहासातील सर्वाधिक महत्त्वाची घटना म्हणजे आग्रा भेट आणि आग्राहून क्रूर अत्याचारी औरंगजेबाच्या तब्बल नव्याण्णव दिवसाच्या कैदेतून राजगडाच्या दिशेने महाराजांनी घेतलेली गरुडझेप. त्यामुळे गेले सलग चार वर्ष ही मोहीम राबवली जात आहे. राजांच्या या पराक्रमाला अभिवादन, या देदीप्यमान इतिहासाचे स्मरण आणि आजच्या तरुण पिढीपर्यंत हा जाज्वल्य इतिहास पोहोचवण्यासाठी हातात धगधगती शिवज्योत घेऊन शेकडो मावळे आग्रा ते राजगड हे एक हजार दोनशे त्रेपन्न किलोमीटर अंतर सतरा ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तेरा दिवसात धावत पूर्ण करणार आहेत. तसेच आपल्या भोर भागाला लाभलेले ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहता मावळ्यांनी याचा आदर्श घ्यावा म्हणून राजगड ते रायरेश्वर अशी दोन दिवसांची पायी शिवज्योत मोहीम एकोणतीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट या दिवशी मोहिमेचे आयोजन केले होते. या मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी तीस ऑगस्ट भोर चौपाटी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी सकल मराठा समाज भोर तसेच भोरमधील नागरिकांच्या हस्ते शिवज्योतीचे ढोल ताशाच्या गजरामध्ये तसेच फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आले. तसेच गरुडझेप मोहिमेचे संस्थापक मारुती आबा गोळे यांचा भोर येथे श्रीमान रायरेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष तसेच सकल मराठा समाज भोर यांच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. तसेच भोरचे सुपुत्र राजेश महांगरे यांचाही आग्रावीर म्हणून सन्मान करण्यात आला. या मोहिमेमध्ये राहुल तात्या कंक, सागर खोपडे, विनोद बरदाडे, माऊली बदक, सागर ताडे, तनपुरे मॅडम, योगेश कोंढाळकर, गोरक्ष सुतार, अनिल राठोड, हरिभक्तपरायण सायली महाराज बांदल, गोरक्ष सुतार, नामदेव पवार, गोरक्ष सुतार, आदित्य जाधव, प्रणव तामकर, विजय कंक, देवा शिळीमकर, अमोल मोरे, लोकार्पण अकॅडमीचे गणेश उफाळे यांच्या मावळ्यांनी महत्त्वाची जबाबदारी घेऊन शिवज्योत रायरेश्वर या ठिकाणी पोहोच करून मोहिमेची सांगता करण्यात आली. या ज्योतीचे स्वागत मार्गसनी, करुगवडी, नरसापूर, कापूरहोळ, कासुर्डी, आळंदेवाडी, भोर चौपाटी, वेनवडी, शिरवळी, आंबेघर, वडतुबी या ठिकाणी करण्यात आले, अशी माहिती शिवव्याख्याते तुषार साळेकर यांनी दिली. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.